भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने ऊस तोडणी कामगारांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीस पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात ट्रॉलीमधील 3 महिलांसह चौघे जण जागीच ठार झाले, तर इतर 10 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर कवठे महांकाळ व मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृत व जखमी मंगळवेढा तालुक्यातील शिरनांदगी व चिखलगी गावातील ऊसतोडणी मजूर असल्याचे माहिती समोर आली आहे. हा अपघात पहाटेच्या सुमारास नागपूर रत्नागिरी महामार्गावरील नागज फाट्याजवळ घडला. मृतांमध्ये शालन दत्तात्रय खांडेकर वय 30, जगम्मा तम्मा हेगडे वय 35, दाबा आप्पा ऐवळे वय 17, नीलाबाई परशुराम ऐवळे सर्वजण राहणार चिखलगी तालुका मंगळवेढा अशी मृत मजुरांची नावे आहेत. कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील सहकारी साखर कारखान्यांना गळीत हंगाम संपत आला आहे. दरम्यान मंगळवेढा तालुक्यातील शिरनांदगी व चिखलगी गावातील काही ऊसतोड मजूर ऊस तोडणीसाठी शिरोळ जिल्हा सांगली कारखान्यावर गेले होते. ऊस तोडणीचा हंगाम संपल्यामुळे सोमवारी मृत व जखमी शिरोळ येथून ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये बसून गावी परत निघाले होते. वाटेत मिरजपासून पुढे सांगोल्याकडे जाणाऱ्या रस्त्यालगत थांबलेल्या ट्रॅक्टरला भरधाव ट्रकने पाठीमागून जोराची धडक दिली आणि हा अपघात घडला. धडकेत मंगळवेढा तालुक्यातील ऊस तोडणी मजुरांसह चौघे जण जागीच ठार झाले, तर इतर 10 जण जखमी झाले आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.